आंघोळ करताना फोटो, कपडे बदलताना फोटो, गाडीतून उतरताना फोटो. आता बाकीच्या फोटोंबाबतीत मी सांगू शकत नाही, पण अनेक फोटो
श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर येथे रस्त्याच्या भूमिपूजनाप्रसंगी आज माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूरच्या विकासाबरोबरच कार्यकर्त्यांनाही समाजसेवा करण्याचा कानमंत्र दिला. डॉक्टर सुजय विखे म्हणाले, माझे वडील आले की ठराविकच लोक पुढे असतात. यापुढे दोनदा एखादा कार्यकर्ता दिसला तर त्याला कोणतेही पद द्यायचे नाही असा मी निर्णय घेतला. मी डॉक्टर आहे, मला माहीत आहे मोठा डोस दिला की पेशंट कोमात जाऊ शकतो, म्हणून आज छोट्या गोळ्या दिल्या, हळूहळू डोस वाढवू. त्याशिवाय श्रीरामपूरचे पेशंट बरे होऊ शकत नाही. श्रीरामपुरात एखाद्या निवडणुकीत अपघात होऊ शकतो, पण नेहमी नेहमी तसे होणार नाही. विरोधकांना मी विनंती करतो, फार खालच्या पातळीवर जाऊन आरोप करू नका. मी जशास तसे उत्तर देईल, ते तुम्हाला परवडण्यासारखे नाही. ज्यांना ते परवडले नाही त्यांना जाऊन भेटा, त्यांना त्यांचे दुःख विचारा, अशी खोचक टिप्पणी ही यावेळी सुजय विखे यांनी केली. त्याला उपस्थितांनी हसून दाद दिली. काय म्हणाले डॉक्टर सुजयदादा विखे त्यांच्या शब्दात ऐका.
त्यांची चूक नाहीये. सध्या हा काळ असा आहे, आंघोळ करताना फोटो, कपडे बदलताना फोटो, गाडीतून उतरताना फोटो. आता बाकीच्या फोटोंबाबतीत मी सांगू शकत नाही, पण अनेक फोटो त्यांनी माझ्याकडे कधी मागितलं नाही. माझ्याकडे तुम्हाला मागायला यावं लागत नाही. मी माणूस ओळखू ओळखू वाटत राहतो, कारण की माझ्या दृष्टिकोनातून जो व्यक्ती वारंवार समोर येतो, आणि आमच्या साहेबांमध्ये तो दोष आहे, म्हणजे माझ्या वडिलांमध्ये, माझे वडील आले का काही ठराविकच लोक पुढे असतात. मी हा निर्णय घेतलेला आहे की जो मला दोन वेळेपेक्षा जास्त दिसेल त्याला आयुष्यामध्ये कुठलंही पद दिलं जाणार नाही, कारण की वारंवार तोच व्यक्ती समोर येतो ज्याच्याकडे काहीच काम नाही. आणि ज्याला काम येतो गावात मुर्मीकरण करू राहिला, ज्याला काम येतो गावात कुपन काढू राहिला. सर्वसामान्य माणसाला नेत्यापर्यंत पोचू देणे हीच आपल्याला किमया या श्रीरामपूर तालुक्यामध्ये घडून द्यायची. गरीब माणसं आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, सर्वसामान्य माणसं आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, गरिबांची समस्या आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि हे श्रीरामपूर तालुक्याचं हे जे काय चालचलन आहे हे आपल्याला सकारात्मक करून समाजहिताचे काम, जनहिताचे काम आपल्याला करायचे आहेत आणि पुढे जायचं आहे. फार जास्त बोलणार नाही. डॉक्टर या नात्याने मला माहिती आहे की डॉक्टर एकाच वेळेस जर आपण मोठा डोस दिला तर पेशंट कोमामध्ये जाऊ शकतो, म्हणून आज फक्त छोट्या गोळ्या दिल्यात. पुढे हळूहळू मी गोळ्या वाढवत जाईल, डोस वाढवत जाईल आणि मग पेशंट बरा होईल. त्याशिवाय काही श्रीरामपूर तालुक्याचे पेशंट बरे होणार नाही. मी आवडू अथवा न आवडू, पाणी तुम्हाला मीच देणार, रस्ते तुम्हाला मीच देणार, ढोल तुम्हाला मीच देणार, धान्य तुम्हाला मीच देणार. वाट पाहत नका बसू. आता एवढे नारळ ठेवले होते, एखाद्याला वाटत असेल की माझं नाव घेतलं नाही, उचला नारळ द्या फोडून. कोणी थांबवले? कोणी थांबवले? एखादा अपवाद घडू शकतो एखाद्या निवडणुकीमध्ये, वारंवार ते होणार नाही. आरोप प्रत्यारोप होतील, जेव्हा माझ्यावर आरोप होतील त्याचं उत्तर तेवढ्याच ताकदीने मी देईल. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे विरोधकांना की फार जास्त खालच्या पातळीवर जाऊन आरोप करू नका, ते तुम्हाला परवडण्यासारखे नाहीत.
ज्यांना ते परवडलेले नाहीत त्यांना जाऊन एकदा भेटा आणि त्यांचं दुःख विचारा.
सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba. खबरों में आगे, खबरों के पीछे.